तू जसं म्हणाले की सिरियलचं सगळं फास्ट फास्ट असतं, सकाळी तुम्हाला स्क्रिप्ट मिळतं, <laughs> तर मग तुझी पाठांतराची किंवा जे डायलॉग्स असतात ते लक्षात ठेवण्याची प्रोसेस काय असते, काय टेक्निक्स तू यूज करते आणि कॅरेक्टर बिल्डिंगची तुझी काय प्रोसेस आहे?
हा. <laughs> सो कॅरेक्टर बिल्डिंगची प्रोसेस म्हणायला गेलात तर it's a complete different. म्हणजे ते पहिले स्टार्टिंगला जे मी करते ते की कॅरेक्टरचं पास्ट, प्रेझेंट, फ्युचर कसं असेल किंवा कॅरेक्टरचं ती चालते कशी, ती बोलते कशी, ह्या पर्टिक्युलर सिच्युएशनला ती काय करणार आहे किंवा काय करू शकते ह्या गोष्टीचा. I put myself in the situations की बाबा ही एक सिच्युएशन असेल तर याच्यात फॉर एक्झाम्पल ओवी काय करेल ह्या एका सिच्युएशनमध्ये, ती कशी बोलेल, ती कशी वागेल, ती कशी बसेल.
हम्म, हम्म.
सो ते एक पार्ट झाला. पण मोस्टली कसं असतं की युजली आता फिल्म्स किंवा थिएटर किंवा याच्यात आपण जेव्हा कॅरेक्टर बिल्डिंग करतो तेव्हा आपण खूप इम्प्रोव्हायझेशन्स करतो किंवा ते कॅरेक्टर बाहेर काढण्यासाठी आपल्याला आपण कॉन्व्हर्सेशन्स करतो, आपण म्हणजे सगळ्या आर्टिस्ट सोबत कनेक्ट होतो किंवा रायटर सोबत कनेक्ट होतो किंवा म्हणजे हे जे आहे सगळं जी एक प्रोसेस असते, जी वर्कशॉप आपण करतो.
बरोबर, बरोबर.
सो त्या प्रोसेसमध्ये जसं जसं तुम्ही म्हणजे कदाचित त्या इम्प्रोव्हायझेशन्समधून किंवा त्या थॉट प्रोसेसमधून कदाचित ज्या ज्या गोष्टी रायटर आणि डिरेक्टरनेही विचार केलेल्या नसतात त्या सुद्धा कधी कधी बाहेर येतात थ्रू ऍक्टर्स.
बरोबर, बरोबर.
आता ते बरोबर आहे चुकीचं आहे ते नंतरच्या गोष्टी आहेत, पण अशा गोष्टी पण बाहेर येतात.
हम्म.
सो हा when it comes to films and theatre and everything, so हा अप्रोच आहे. पण आता टेलिव्हिजनसाठी it's like की आम्ही ऑब्व्हियसली रिडिंग केलं होतं सगळं, म्हणजे जो काही जेवढा आमच्याकडे स्क्रिप्ट तेव्हा रेडी होती स्टार्टिंगच्या काही एपिसोड्सची, ती आम्ही रिडिंग केली होती आणि डिरेक्टर सोबत बोलणं झालं होतं की काय कॅरेक्टर आहे, कसं बघतोय आपण ह्या कॅरेक्टरकडे, एक ब्रीफ दिला गेला होता आणि कसं तिचं बोलणं कसं आहे, ती फॉरेनवरून आली आहे पण त्यांना ते ॲक्सेंट नको होता, त्यांना नॉर्मल हवं होतं, म्हणजे ठीक आहे.
हं. हां, हां. हं. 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 हं, हं. हं.
सो मग असं बेसिकली, पण टेलिव्हिजनमध्ये असं होतं तुम्ही करता करता ते कॅरेक्टर बिल्ड करत जाता.
राईट.
जसं जसं तुम्ही पुढे जाता ना तसं तसं, लाईक फॉर एक्झाम्पल जी पहिल्या एपिसोडची ओवी आणि लास्टच्या एपिसोडची Ovi, other than the graph also I was more Ovi when I was in the last episode than I was in the first episode.
हं.
कारण की मी ते बिल्ड करत गेले, त्या कॅरेक्टर सोबत मी जगत गेले.
राइट.
सो जसं जसं, आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात, नुआन्सेस असतात की ह्या मोमेंटला मला ही बाटली उचलायची आहे तर ओवी कशी उचलेल, हा एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह आहे ना, म्हणजे इतकं बारीकीने हे नाही होत पण तरी सुद्धा खूप गोष्टी असतात.
हं. बरोबर.
सो त्या टेलिव्हिजनचं ते एक चांगलं आहे की आपण ते प्रोसेसमध्ये त्या कॅरेक्टरला बिल्ड करू शकतो.
बरोबर.